नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता जीवाने मात्र नंदिनीच्या वाढदिवसासाठी जे काही खास सरप्राईज दिलं असते, परंतु आता नंदिनीने जेव्हा ते सरप्राईज पाहिलेलं असतं ते सरप्राईज बघून तिला आता खूप आनंद होतो, कारण ती केक कापण्यासाठी आता जीवाची आतुरतेने वाट पाहत असते. परंतु आता जीवाने मात्र तिला ते सरप्राईज दिलेले असते. आता जीवाला मात्र भास्करने फसवलेलं असतं आणि आता हे भास्करने अनाथ जे काही आनंद निवास आहे तर त्या चालकांनाही सांगितलेलं असतं की जेव्हा नंदिनी हे सरप्राईज बघेल तर नंदिनीला एक आता जबर धक्का बसेल. तेव्हा मात्र आता नंदिनी जेव्हा ही सरप्राईज पाहते तेव्हा मात्र आता तिला एक खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते की तुम्ही जे काही कागदाच्या तुकड्यावर सही केल्या तर तो माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास होता, तुम्ही काही सर्व बघितलं नाही आणि लगेच न बघता त्यावर सही करून टाकली. आता आनंद निवास कसं वाचवायचं? तेव्हा आता नंदिनी खूप रडत असते, कारण आनंद निवास यावर मात्र आता एक खूप मोठं संकट या भास्करने आणलेले असते आणि ती आता जी आनंद निवासची जागा आहे तर ती मोकळी करण्यासाठी त्याच्यावर आता जे काही मशीन आता चालवण्यात येत असते. त्यामुळे मात्र जीवा आता खूप घाबरतो. जीवा आता नंदिनीला म्हणतो की हे बघ नंदिनी, माझं ऐकून घे. नंदिनी खूप रडत असते. नंदिनी आता जीवाला म्हणत असते की हे बघा, काही न बघता तुम्ही हा व्यवहार इतका मोठा का केला? एका शब्दाने तुम्ही मला का विचारले नाही? माझ्या आनंद निवासवर तुम्ही इतकं मोठं संकट का आणलं? आता मात्र आता ही आनंद निवास या जागेला विकून मात्र जी मोठी चूक तुम्ही केलेली आहे तर त्याची शिक्षा मात्र मी भोगणार आहे, असे बोलून आता नंदिनी ते बुलडोजर आहे तर त्याला आडवी होते आणि आता जीवा हा अगदी नंदिनीला समजावत असतो. नंदिनी ऐकायला तयार नसते, कारण आनंद निवास हा नंदिनीसाठी एक जीव का प्राण असतो. म्हणून नंदिनी आता ती जागा वाचवण्यासाठी आणि ते आनंद निवासचे जे काही आहे तर आनंद निवास वाचवण्यासाठी मात्र आता आपला जीवसुद्धा द्यायला तयार होते आणि त्याची शिक्षा मात्र नंदिनीला व्हायला हवी असे नंदिनी आता ठरवते, कारण जीवाने इतकी मोठी चूक केली त्याची आता शिक्षा आपल्याला व्हायला हवी म्हणून ती आता तेथे समोर येऊन त्याला आडवी होते. तर जीवा आता नंदिनीला अगदी थांबवतो, तरीसुद्धा नंदिनी ऐकत नाही आणि शेवटी नंदिनी समोर आडवी होते. जीवा आता नंदिनीला खूप मोठ्याने नंदिनी असे ओरडतो. तेव्हा मित्रांनो, आता काय होईल पुढे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.